डायल एकशे बाराच्या तत्परतेने वाचविले मुलीचे प्राण कसे तर चला जाणून घेऊया एक जुलै दोन हजार चोवीस रोजी तीन वाजता चंद्रपूर पोलीस नियंत्रण कक्षातील डायल एकशे बारावर एक कॉल प्राप्त झाली एक वीस वर्षीय युवती विहिरीत उडी घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न करीत आहेत असे त्या कॉलवर सांगण्यात आले तेव्हा डायल एकशे बाराच्या ड्युटीवर जे होते मॅडम ते सिंधू गुडधे यांनी तो कॉल लगेच पोलीस स्टेशन ब्रह्मपूर येथे पाठवल्याने तिथे ब्रह्मपुरीमध्ये जे ड्युटीवर होते कर्तव्यावरील पोलीस हवालदार बालाजी वाटेकर व पोलीस अंमलदार पुरुषोत्तम भरडे हे लगेच घटनास्थळी पोहोचून विहिरीची पाहणी केली असता विहिरीच्या आतमध्ये ती मुलगी एका लोखंडी राडला पकडून असल्याचे दिसून आल्याने दोघेही पोलीस अंमलदार लगेच विहिरीत उतरले व त्या मुलीला सुखरूप विहिरीच्या बाहेर काढून तिला आईच्या स्वाधीन केले याद्वारे सर्व जन जनतेला आवाहन करण्यात येत आहे की आपत्कालीन परिस्थितीमध्ये पोलीस मदतीकरिता डायल एकशे बारावर कॉल करावा